मालेगावनं परेशान केलं.
ठिकाणी अर्धापूर नगरपंचायतच्या वतीने आपण पाहू शकता एक छोट्याशा तलावाचं सुद्धा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं. खूप छान असा या ठिकाणी गणेश विसर्जनाचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. अर्धापूर नगरपंचायतचे मी खूप सा खूप खूप अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. खरंच यावर्षी कमी वेळामध्ये खूप छान असे कार्यक्रम घेतलेले आहेत. ज सगळ्यात महत्त्वाचा विषय होता की रस्त्याचा. गेल्या काही दिवसापूर्वी शहरातील मुख्य रस्ता हा खूप भयानक होता, ज्या ठिकाणाहून साधं पायीसुद्धा चालता येत नव्हतं. त्या पायी न चालता येणाऱ्या रस्त्याला यांनी खूप छान असं वळण दिलेलं आहे, खूप छान असं काम केलेलं आहे. मी खरंच कमी वेळामध्ये खूप छान असं काम केल्याबद्दल BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पुन्हा पुन्हा त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. कारण की जी नगरपंचायत अर्धापूरची पूर्वीची होती त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुधारणा केलेली आहे. अशीच सुधारणा गणरायानं पुन्हा पुन्हा करावी अशी मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. अर्धापूर नगरपंचायत तालुका अर्धापूर कृत्रिम तलाव आपण पाहू शकता. या ठिकाणी नगराध्यक्ष प्रतिनिधी प्रवीणजी देशमुख, व्यंकटराव राऊत, राजेश्वररावजी शेटे, मी सर्वांचे नाव घेऊ शकत नाही कारण की कधी कधी चूक होते, कधी कधी विसरूनही जातो. त्याबद्दल नावामध्ये महत्त्व नाही, त्या कामामध्ये महत्त्व आहे. मी सर्व अर्धापूर नगरपंचायतचे कर्मचारी असतील, नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, नगर नगरसेवक प्रतिनिधी असतील, पुन्हा पुन्हा या सर्वांचं मी खरंच कौतुक करतो. आणि ह्यापेक्षाही परमेश्वरांना त्यांना बुद्धी द्यावी, बुद्धीचं आकलन व्हावं आणि त्यांच्या हातून खूप सारे असे उपक्रम घडावेत. या ठिकाणी आलेल्या सर्व बांधवांचं मी शुभेच्छा देतो आणि आभार व्यक्त करतो. पत्रकार बांधवसुद्धा माझा विजय करू नका, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने BHAGYASHESH WARTA हा यूट्यूब चॅनल गेल्या काही दिवसापासून खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीपथावर आहे. माझे BHAGYASHESH WARTA आपल्या अर्धापूर शहरातील छोट्या चॅनलचे जवळपास आज नांदेड, हिंगोली आणि परभणीमध्ये दहा प्रतिनिधी झालेले आहेत. या सर्वाला तुम्ही सर्वांची साथ आहे म्हणून BHAGYASHESH WARTA number एक वर आलेली आहे आणि इथून पुढं खूप भरारी घेणार आहे. तुम्हाला तुमच्या सर्व जणांच्या सहकार्याला मी सलाम करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.